राज्यपालांच्या कोट्यातील भाजपच्या 3 जागांपैकी एका जागेवर सुरेश हाळवणकर यांना संधी देण्याबाबत आपलं मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालेलं आहे, अशी माहिती नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली. राज्यातील नगरपालिका महापालिका निवडणुकीत महायुती नक्की विजयी होईल, महापौर आणि प्रभागाचं आरक्षण निश्चित झाल्यानंतर त्याला गती येईल, असंही नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीत प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते. राज्याचे उच्चतंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सोमवारी रात्री अचानक इचलकरंजीत विविध मान्यवरांची भेट घेतली. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांच्या निवासस्थानी भेट देऊन भाजपच्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांशी विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी नगरपालिका महापालिका निवडणुकीबाबत बोलताना त्यांनी महायुती नक्की विजयी होईल असं सांगितलं. कार्यकर्त्यांनी हाळवणकर यांच्या राजकीय पुनर्वसनाबाबत विचारलं असता निश्चितच पक्ष त्यांना संधी देईल. राज्यपाल कोट्यातील 3 जागा भाजपच्या असून त्यापैकी एका जागेवर हाळवणकर यांना संधी देण्याबाबत माझं मुख्यमंत्र्यांशी बोलणं झाल्याचं सांगितलं.
महानगरपालिका महायुतीत लढवणार, आमच्या कार्यकर्त्यांवर नेत्यांवर अन्याय होऊ देणार नाही. यावेळची युती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक युती होणार नाही. एक युती म्हणजे चला सगळीकडे तिन्ही महायुतीतले पक्ष, RPI, Rayat, Jansuraj, चला सगळीकडे असं नाही. ते शहर वाईज आहे, ते प्रभाग वाईज सुद्धा आहे. ज्यात आहे अशी एकूण संख्येच्या 3/4 तरी संख्या व्हावी, म्हणजे मग सरकार यायला सोपं पडेल. राजकारणामध्ये त्या सकाळच्या शपथविधीसारखं असतं, अचानक होतं. तुम्ही काही कोणावरही अन्याय होणार नाही.
त्यानंतर मंत्री पाटील यांनी आवाडे यांच्या निवासस्थानी भेट देऊन माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे यांच्यासह आवाडे कुटुंबीय प्रमुख पदाधिकाऱ्यांशी विविध विषयांवर चर्चा केली. पक्ष बळकटीसाठी नूतन पदाधिकाऱ्यांनी अधिक गतीनं काम करण्याचा सल्ला देतानाच मतदार याद्यांच्या घोळाबाबत केवळ विरोधाला विरोध म्हणून विरोधक आरोप करतायत. पुन्हा पुन्हा निवडणुकीची तयारी करण्यात वेळ आणि पैसा व्यर्थ जातो, त्यामुळे निवडणुका लांबणीवर पडणं परवडणारं नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान मंत्री पाटील यांनी इचलकरंजीतील भाजपचे दिवंगत धोंडीराम जावळे, पांडुरंग म्हातुगडे यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.